नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, आपण सर्वांनी काल एक अभूतपूर्व घटना घडलेली राज्यात पाहिली. ती म्हणजे राजकारणातला एक अत्यंत त्याच्या स्वपक्षीयांना देखील डोईजड झालेला बाहुबली नेता, त्याला माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी त्याची जागा दाखवली. त्याच्या पक्षाचे वरिष्ठतम नेते देखील त्याला बिचकून असत. एवढे नव्हे, स्ट्रॉंग मराठा असं बिरुद जे स्वतःच्या मागे लावता असे अजित पवार देखील त्याला बिचकून असत. हे वारंवार पुढे आलंय. मात्र योग्य वेळी योग्य निर्णय तात्काळ घेण्याची क्षमता असलेले आणि तसा दृष्टिकोन ठेवणारे माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी त्यांची काही एक मात्रा चालू दिली नाही. असं म्हणतात की देवेंद्रजी यांनी या धनंजय मुंडेला बोलवून सांगितलं, तात्काळ राजीनामा दे, अन्यथा राज्यपाल महोदयांकडे पत्रव्यवहार करून तुला बरखास्त करा अशी मागणी करीन. मग काय, त्याची तंतरली आणि राजीनामा पाठवून दिला. असे लोकाभिमुख निर्णय घेणारे माननीय देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री असल्यामुळेच ही गोष्ट शक्य झाली. अन्यथा या धनंजय मुंडेने वाल्मिक कराडसारखे अजून एक पाच पंचवीस गुन्हेगार उभे केले असते, म्हणजे पाच पंचवीस टोळ्या उभ्या केल्या असता. आता मुद्दा असा आहे की हा धनंजय मुंडे जन्मताच असा होता का, असा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचं उत्तर अर्थात नाही. राजकारणात येईपर्यंत किंवा राजकारणातल्या कोणत्याही पदावर तो स्थानापन्न होईपर्यंत तो निश्चितच एवढा क्रूर नव्हता. एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यावी लागेल, असा जो संबंध ज्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याची जागा दाखवली, याला निर्माण करणारे राक्षस हे प्रशासनात बसलेत.
हे जे राक्षस असतात प्रशासनातले दुष्ट भ्रष्ट अधिकारी, हे स्वतःचं इप्सित साध्य करण्यासाठी एखाद्या किरकोळ माणसाला भाई डॉन देखील करतात. त्यालाही त्याचं अप्रूप वाटतं आणि आप आणि आपोआप त्याचा कधी बाहुबली होतोय त्यालाही कळत नाही आणि त्याच्या आजूबाजूच्या लोकांनाही कळत नाही. मात्र तो बाहुबली होतो, मी काही करू शकतो असा देखील आत्मविश्वास त्याच्या ठिकाणी येतो. याला संपूर्णतः जबाबदार प्रशासनातले भ्रष्ट अधिकारी हे नाकारून चालणार नाही. त्याच्याच अनुषंगाने या ठिकाणी एक मुद्दा मांडतो. या धनंजय मुंडेने सत्तावीस अठ्ठावीस वर्षापूर्वी ज्या करुणा शर्मा नामक महिलेशी विवाह केला होता आणि त्यांच्या विवाह संबंधातून त्यांना दोन मुले देखील आहेत, हे आता सर्वांसमोर आलं आहे, कागदावर आलं आहे, इथं रेकॉर्डही झालं आहे. अशा आपल्या सख्ख्या बायकोला तत्कालीन जिल्हाधिकारी दीपा मुंडे मुधोळ यांच्या समक्ष त्यांच्या दालनात वाल्मिक कराड नावाचा धनंजय मुंडेचा साथीदार त्यांना रक्तस्राव होईपर्यंत मारतो. करुणा मुंडेंना त्याच्या मारहाणीमुळे जागेवरच लघवी देखील आली असं देखील करुणा मुंडेंनी म्हटलंय, त्याचं देखील रेकॉर्ड झालंय. आता इथे मुद्दा असा आहे की त्या त्या जिल्ह्याधिका जिल्ह्यात राजा असलेले जिल्हाधिकारी त्यांच्या दालनात एका महिलेला इतकी अमानुष मारहाण होते, ते जिल्हाधिकारी काय करत होते? माननीय दीपा मुंडे मुधोळ यांच्या बा यांच्या बाबतीत अशी माहिती आहे की त्या विद्यार्थ्यांना वगैरे चांगल्या वागणुकीचे धडे देतात, विद्यार्थ्यांनी त्यांचे करिअर सुधरवावे या दृष्टीने ते व्याख्यानं देखील देत असतात. मग त्यांचं कोणतं रूप खरं? तर मुद्दा असा आहे की या अधिकाऱ्यांमुळेच हे राजकारणात बाहुबली तयार होतात. आणि मित्रांनो, ही परिस्थिती जिल्हाधिकारी ते राज्यस्तरावरील सचिव फार वेगळी नाही आहे.
विविध खात्यांच्या तक्रारी ज्या असतात त्यांच्या अनुषंगाने मी पुरावे घेऊन बऱ्याच त्या त्या खात्याच्या प्रधान सचिवांना भेटलो. आता कमी केलं, कोरोनानंतर प्रकृती अस्वस्थामुळे मी ते कमी केलं. मात्र त्यापूर्वी मी पुराव्यासकट हां त्या बरेच वेगवेगळ्या खात्याच्या सचिवांकडे तक्रारी दाखल करत असे. त्यांना माझ्या तक्रारीच्या अनुषंगाने मी प्रत्यक्ष भेटून निवेदन देखील देत असे. आता यात एक किस्सा सांगतो. सुमारे दहा वर्षापूर्वी कोणी एक शिक्षण सचिव होते, त्यांचं नाव नाही घेणार मी. त्यांच्याकडे मी दोन तीन चार वेळा अशा तक्रारी घेऊन गेलो, अर्थात पुराव्यांसह. त्यामुळे प्रत्येक वेळेस त्यांना माझं म्हणणं ऐकूनच घ्यावं लागलं. पण त्यांचा कुठेतरी धीर सुटला, कारण मी तक्रार केल्यानंतर पुढच्या वेळेस त्याचा पाठपुरावा म्हणून त्यांना जाब विचारत असे सौम्य शब्दात की महोदय, माझ्या तक्रारीच्या अनुषंगाने आपण काय केलं. आता अशा तक्रारींवर कारवाईच्या कारवाई करणं हे काही त्यांच्या स्वभावात बसत नसतं. मग एकदा त्यांचा धीर सोडून ते मला म्हणाले, म्हणजे जवळपास ते मला खडसावत होते, मला म्हणाले, भारती तुम्ही माझ्याकडे नेहमी येता, मी तुम्हाला कधीही टाळत नाही, मात्र तुम्ही प्रत्येक वेळेस तक्रारीच का घेऊन येता, निगेटिव्ह कामं आणता, काही पॉझिटिव्ह काम मला सांगा ना, करून देईन. आता माझा तर दाट दांडगा अनुभव असल्यामुळे मी साहेबांची फिरकी घेण्यासाठी म्हणून त्यांना विचारलं, म्हटलं साहेब हे पॉझिटिव्ह काम म्हणजे काय हो, मला सांगाल का, मग मी तसा प्रयत्न करतो. महाशयांना वाटला अडकला आपल्या सापळ्यात. ते मला म्हणाले, भारती अहो काही मान्यता असतील, काही संस्थांच्या संबंधाने तडजोडीच्या काही विषय असतील यातून तुमचा देखील फायदा होऊ शकतो, असं आणा, मी संबंधांना मी संबंधितांना तुम्हाला मदत मदत करण्याचे निर्देश देतो. एवढं बोलून ते थांबले. माझं टाळकं सरकलंच होतं. मी उत्तरादाखल म्हटलो म्हटलो साहेब सगळ्यांनीच हरामखोरी करायची ठरवली तर कसं व्हायचं?
माझं बोलणं ऐकून साहेब प्रचंड चिडले. मला आलं होतं लक्षात. मी त्यांचं काही एक ऐकून न घेता अबाउट टर्न झालो सरळ केबिनच्या बाहेर. मला आलं होतं लक्षात साहेब प्रचंड चिडले, पण बोलतील काय. आणि त्याच्यानंतर दोन तीन दिवसांनी मी त्यांच्या दालनाच्या बाहेरून जात असताना त्यांच्या पी एने मला पाहिलं आणि खडबडून जागे झाल्यागत त्यांनी मला आवाज देऊन बोलवलं, भारती इकडे या. म्हटलं बोला सर. ते मला म्हणाले, अहो तुम्ही दरवेळेस येता, मी तुम्हाला मी तुम्हाला साहेबांना भेटायची परवानगी देत असतो, पण तुम्ही परवा काय बोलले साहेबांना असं साहेब प्रचंड चिडले होते. म्हटलं मित्रा मी काय सांगू, माझ्या काय बोलण्याने साहेब चिडले होते. म्हटलं तुम्हीच विचारा साहेबांना. त्यानं पाहिलं हा काही दाद देत नाही. ते मला म्हणाले, अहो म्हणे तुम्ही जर असं वागले ना तर कोणतेच सचिव महोदय तुम्हाला एंटरटेन करणार नाही याच्या पुढे. म्हटलं नको करू देत ना. तिथूनही मी सटकलो. तर सांगायचा मुद्दा असा, जे जिल्हाधिकारी तोच कालांतराने कुठेतरी सचिव होतो, त्यांचा दृष्टिकोन बदलतच नाही. त्यांना ज्या तक्रारी प्राप्त होता ते त्यांना नकारात्मकच वाटतं, तशाच अर्थाने ते घेतात. याचं कारण वेगळं सांगायला नको. तर अशी जी या भ्रष्ट वरिष्ठ अतिवरिष्ठ उच्च शिक्षित अधिकाऱ्यांची जी भाऊगर्दी झाली आहे ना, याच्यावर माननीय देवेंद्रजींनी दांडपट्टा फिरवावा असं सर्वसामान्यांची अपेक्षा देवेंद्रजींकडनं झाली आहे. त्याचं कारणही तसं आहे की हे पुण्यकर्म केवळ देवेंद्रजीच करू शकता, कारण ते अंतर्बाह्य स्वच्छ आहेत, अत्यंत हुशार आहेत. इतरांकडनं ही अपेक्षा करण्यात काही अर्थही नाही. अर्थात मान्य देवेंद्रजींच्या चाणाक्ष नजरेतून हे सुटलं नसावंच. कदाचित धनंजय मुंडे याची अकालपट्टीतून हा देखील संदेश मान्य देवेंद्रजींना द्यायचा असावा. असं असेल तर फारच चांगलं आहे की यापुढे दुष्म दुष्कर्म करणाऱ्यांची गय नाही.
आणि देवेंद्रजींना कोणी बनवू शकत नाही, इतकी यांची बौद्धिक कुवत नाही. ह्या सगळ्यांचे विचार जेथे संपतात तेथे देवेंद्रजींचे विचार सुरू होतात आणि ते विचार असतात लोकाभिमुख, सर्वसामान्यांना, जनतेना जनतेला फायदा व्हावा, त्यांचे दुःख दूर व्हावे असा दृष्टिकोन सतत बाळगल्यामुळे लोकांना एक विश्वास झाला आहे, विश्वास निर्माण झाला आहे. त्यामुळे तरी देखील एक नम्र विनंती नम्र विनंती माननीय देवेंद्रजींना करतो की आपल्या आजूबाजूला असलेले थेट मुख्य सचिवापासून वेगवेगळ्या खात्याचे सचिव यांच्या कार्यपद्धतीचा जर आढावा घेतला तर त्यातून आपल्याला बरेच धनंजय मुंडे, वाल्मिक कराड सापडतील, याद यात वाद नाही. परमेश्वर करो आणि देवेंद्रजी आपण लवकर या दृष्टीने कार्यवाही करा अशी विनंती करतो. आणि मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दल आपल्या काय काही प्रतिक्रिया असतील, सूचना असतील, त्यांचे स्वागतच आहे. आणि जोडून एक विनंती करतो की माझं हे जे यूट्यूब चॅनल आहे याला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करून मला उपकृत करा. एवढे बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.